चला तर मग आज बघूया खमण ढोकळ्याची रेसिपी. त्यासाठी या ठिकाणी मी 0.75 कप पाणी घेतलं आहे, 2 चमचे साखर, पाव चमचा मीठ, पाव चमचा हळद, 2 चमचे शेंगदाण्याचं तेल आणि अर्धा लिंबाचा रस घालून मिश्रण एकजीव करून त्यामध्ये 1.5 वाटी बेसन पीठ घातलं आहे आणि छान नॉर्मल कन्सिस्टन्सीचे पीठ तयार करून घेऊन त्याला 15 ते 20 मिनिटापर्यंत आपण रेस्ट दिली आहे. बॅटरला रेस्ट दिल्यानंतर त्यामध्ये आपण एक पॅकेट इनोचे घालून ते ॲक्टिवेट करून छान मिश्रणात एकजीव करून घेतले आहे. आता तयार पीठ आपण हे बॅटर आपण आता हे वाफवण्याकरिता टीनमध्ये टाकून 25 ते 30 मिनिटाकरिता छान वाफ घेणार आहोत. आता या ठिकाणी आपण बघू शकता ढोकळा छान तयार आहे आणि तो आता थंड करून आपल्याला टीनमधून बाहेर काढून त्याचे मोठे मोठे काप तयार करायचे आहेत. आता आपण फोडणी बघूया. त्यासाठी लागणार आहे आपल्याला तेल, मोहरी, जिरं, हिरवी मिरची, कढीपत्ता, हिंग आणि साखर, लिंबाचा रस घालून आपल्याला त्यामध्ये पाण्याचा तडका टाकायचा आहे आणि तयार ढोकळ्यावर हे सर्व मिश्रण तडका म्हणून घालायचं आहे. तयार आहे आपला खमण ढोकळा. रेसिपी आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा.